नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण मोर आवळ्याचं सरबत, सुकवलेली कॅंडी आणि आवळा कॅंडी बनवणार आहोत. तर इथे मी 1 किलो मोर आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते मी मोठ्या चाळणीमध्ये टाकून पातेल्यावरती ठेवून झाकण ठेवून वाफवायला ठेवलेत. आता हे आपले अर्ध्या तासांनी वाफवून झालेले आहेत. त्याला अशा भेगा पडलेत, म्हणजे पूर्ण पाकळ्या. आता आपण झाकण ठेवून गार व्हायला ठेवणार आहोत. गार झाल्यानंतर ना आता आपण ह्या बिया काढून घेणार आहोत. तर बघा किती पाकळ्या छान अशा खुल्या होत आहेत, म्हणजे आपल्याला अजिबात बिलकुल चाकू वापरावं लागत नाहीत. तर इथे आपले सगळे बिया काढून झालेले आहेत आणि मी इथे 2 भाग करून घेतलेले आहेत. मोठ्या भांड्यात निम्मे घेतलेत, त्यामध्ये आपण एक छोटी वाटी 4.5 वाट्या मी इथे साखर घातलेली आहे. वजनी म्हणाल तर पाव किलो साखर टाकायची आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण अगदी मिक्स करून हे एक 24 तास मुरत ठेवायचं. आता आपण जे साईडला दुसरे काढले होते आवळ्याचे तुकडे ते आत मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे आणि नंतरनं फ्राय पॅनमध्ये टाकून त्याच्यामध्ये मी इथे 2 वाटी साखर घातलेली आहे, म्हणजे छोटी 2 वाटी. क्रश केल्यानंतरनं ते थोडंसं होतं, त्यामुळे याला साखर कमी लागते. साखर टाकल्यानंतर साखर विरघळेपर्यंत असं चांगलं हलवत राहायचं. थोडंसं कलर चेंज झाला आणि साखर पूर्ण विरघळली, घट्ट झालं की मग त्याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यात थोडंसं मिक्स करायचं आणि ते याच्यामध्ये टाकायचं आणि चांगलं एकत्र गोळा होत नाही तोपर्यंत हे चांगलं हलवत राहून शिजवून घ्यायचं. थोडंसं तूप पण टाकायचं, तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला. आता बघा हा एकत्र असा गोळा तयार होतोय. आता आपण गॅस बंद करणार आहोत. गॅस बंद करून मी एका ताटामध्ये साधा बटर पेपर घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये हे मी आपण जे आवळ्याचं कॅंडी मिश्रण बनवलं आहे ते टाकायचं आणि चांगलं असं पसरवून घ्यायचं. आपल्याला ज्या साईजचे कॅंडी हवी आहे, ज्या जाडीचं, त्याप्रमाणे करायचं. गार झाल्यावर मी थोडंसं हाताने प्लेन केलं आणि एक अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलं. अर्ध्या तासाने पूर्ण चांगलं सेट झालेलं आहे बघा. आता हा आपण पेपर काढून घेणार आहोत. हा माझा पेपर आहे तो थोडासा साधा आहे, त्यामुळे थोडं फाटलं आणि चिकटलं. तर आपण हा व्यवस्थित असा काढून घेणार आहोत. काढल्यानंतर ना मी इथे आपल्या पिझ्झा कटर आहे, त्या पिझ्झा कटरनी वड्या कट करणार आहोत. आपल्याला ज्या साईजच्या हव्या आहेत त्याप्रमाणे वड्या कट करून घ्यायच्या. आता ह्या आपल्या सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत. बघू शकताय किती छान मस्त झालेल्या आहेत आणि टेस्ट तर खूप छान झालेली. आता ह्या आपण एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. लगेच तुम्हाला संपवायच्या असेल तर वरती ठेवू शकता, पण तुम्हाला जास्त दिवस ठेवायच्या असेल तर फ्रीजमध्ये ठेवायच्या, म्हणजे चांगल्या वर्षभर टिकतात. आता आपण जे साखर घालून मुरत ठेवलेलं होतं ते दुसऱ्या दिवशी असं साखर पूर्ण विरघळते, मग त्यातले हे जे आवळ्याचे तुकडे आहेत ते काढायचे आणि जे पाणी राहतं ते सरबत म्हणून आपण वापरणार आहोत. आणि काढल्यानंतरनं ताट तिरकं ठेवून साखरेचं पाणी नितळलं की हे आवळ्याचे तुकडे कॉटनच्या कपड्यावरती सावलीत चांगलं सुकवून घ्यायचं. आणि हे जे आवळा आहे सुकवलेली ती वर्षभर खूप छान टिकते. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब.